Dhanu rashi दहा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Dhanu rashi या आठवड्यात गजकेसरी राजयोगाचे खूप शुभ संयोजन तयार होणार आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला चंद्र आणि गुरुची युती ही कर्क राशीत असेल, ज्यामुळे गजकेसरी राजयोग तयार होईल. ज्योतिषशास्त्रात गजकेसरी राजयोग हा एक शक्तिशाली राजयोग मानला जातो. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Dhanu राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Dhanu राशीसाठी हा आठवडा परिवर्तनाचा ठरेल. तुमच्या कामात तुम्हाला नवीन दिशा मिळू शकेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत असेल, परंतु हुशारीने गुंतवणूक करा. तुमच्या कौटुंबिक वातावरणात शांतता राहील. तुमच्या प्रेमजीवनात काही आव्हाने येतील, परंतु संयम तुम्हाला सर्व काही व्यवस्थापित करण्यास मदत करेल. तुमच्या आरोग्याची, विशेषतः तुमच्या पचन संस्थेची काळजी घ्या. Dhanu राशीसाठी हा आठवडा आनंदाचा राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या आयुष्यात हळूहळू प्रेमाचा प्रवेश होईल आणि शांती स्थिरावण्यास सुरुवात होईल. तथापि तुम्हाला अजूनही चांगले परिणाम मिळवण्याची आशा आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला दिलेली वचने पूर्ण होण्यास विलंब होईल, ज्यामुळे तुमच्या वैयक्तिक जीवनावर प्रतिकूल परिणाम होईल. यासाठी सावधानता बाळगा. Dhanu राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ आणि यशाने भरलेला असेल. आठवड्याची सुरुवात चांगली बातमी किंवा दीर्घकाळ प्रलंबित असलेले काम पूर्ण होण्याचे संकेत देते. करिअर आणि व्यवसायात इच्छित प्रगती होईल. जर तुम्ही तुमचा वेळ आणि ऊर्जा योग्यरित्या व्यवस्थापित केली तर हा आठवडा तुमच्यासाठी यशाची नवीन दारे उघडू शकतो. हा आठवडा तुमच्या कारकिर्दीसाठी अत्यंत सकारात्मक राहील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला सरकारी कामात यश मिळेल आणि तुमच्या प्रयत्नांना योग्य परिणाम मिळतील. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या सुरुवातीला एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. जर तुम्ही करार, कमिशन किंवा परदेशी व्यापारात गुंतलेले असाल तर मोठ्या प्रमाणात नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. नवीन क्लायंटशी संपर्क साधण्याच्या आणि तुमच्या व्यवसायाचे जाळे वाढवण्याच्या संधी उपलब्ध होतील. या आठवड्यात तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळेल आणि तुम्हाला नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिळेल. सरकारी काम किंवा महत्त्वाचे संपर्क तुम्हाला अधिक लाभ मिळवून देण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुखसोयींवर खर्च वाढू शकतो, परंतु उत्पन्नाचे स्रोत देखील वाढतील. या आठवड्यात तुमच्या कुटुंबासोबत खूप छान वेळ जाईल. घरी एखादा किंवा शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. कुटुंब आणि मित्रांचा सहवास तुम्हाला मानसिक शांती देईल. तुमच्या मुलांशी संबंधित काही चांगली बातमी देखील मिळू शकते.
हा आठवडा प्रेमासाठी अनुकूल राहील. तुमच्या जोडीदारासोबतचे गैरसमज दूर होतील आणि तुमच्या नात्यात प्रेम आणि सुसंवाद वाढेल. विवाहित जोडप्यांना वैवाहिक आनंद मिळेल. त्यांना त्यांच्या जोडीदाराकडून पाठिंबा आणि भावनिक आधार मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्य राहील. सध्याच्या कोणत्याही समस्यांमध्ये सुधारणा होण्याची चिन्हे दिसत नाहीत. यासाठी योग, ध्यान आणि संतुलित आहार तुमचे आरोग्य आणखी सुधारेल. धनुराशी या आठवड्यात तुम्ही दररोज भगवान विष्णूची पूजा करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे शुभ परिणाम मिळतील आणि तुमच्या जीवनात स्थिरता वाढेल. ग्रहस्थिती पाहता धनुराशीसाठी हा आठवडा आत्मविकास, सकारात्मक विचारांसाठी हा चांगला काळ आहे. तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल. व्यवसायातील निर्णय घेण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. आठवड्याच्या मध्यात तुमच्या आरोग्याकडे थोडे लक्ष द्या आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत संतुलन राखा. हा आठवडा तुमच्यासाठी परिवर्तनकारी ठरेल. कार्यक्षेत्रात नवीन दिशा मिळेल. नोकरीपेशा लोकांसाठी पदोन्नतीची शक्यता असेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील, परंतु गुंतवणूक विचारपूर्वक करावी. कौटुंबिक वातावरण शांत राहील. धनु राशी आठवड्याच्या सुरुवातीला सिंह राशीच्या चंद्राची अग्निऊर्जा तुम्हाला खूप उत्साही वाटेल, जी तुम्हाला तुमच्या शैक्षणिक ध्येयांचा पाठलाग करण्यास प्रेरित करेल. जे सध्या शाळेत प्रवेश घेत आहेत, मोफत अभ्यासक्रम घेण्याचा विचार करत आहेत किंवा शैक्षणिक क्षेत्रात इतर प्रकारे गुंतलेले आहेत, त्यांना शिकण्यासाठी आणि इतरांसोबत संघात काम करण्यासाठी अधिक प्रेरणा मिळेल. कन्या राशीच्या चंद्राच्या आठवड्याच्या मध्यातही अशाच प्रकारच्या विषयांवर चर्चा सुरू राहतील, कारण हा कालावधी विस्ताराचा असेल, ज्यामुळे धनुराशीला अधिक शिकण्याच्या संधी मिळतील. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र तूळ राशीत असेल तेव्हा समान विचारसरणीच्या व्यक्तींशी संपर्क साधा. तुमचे ज्ञान आणि समज आणखी वाढवा. हा महिना तुम्हाला शिक्षणाशी जोडलेला वाटेल. विशेषतः मंगळ तुमच्या राशीत असल्याने तुम्हाला नवीन माहिती आत्मसात करण्याची इच्छा होईल. हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला राहील. या आठवड्यात तुम्ही एका छोट्या प्रवासालाही जाऊ शकता. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासह अशा ठिकाणी भेट द्याल ज्यामुळे तुम्हाला ताजेतवाने वाटेल. तुमच्या करिअर आणि व्यवसायासाठी हा आठवडा खूप शुभ ठरेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमचे इच्छित स्थान मिळू शकते. तुम्हाला एखाद्या विशेष कामगिरीसाठी सन्मानित देखील केले जाऊ शकते. यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या कुटुंबासोबतच्या संबंधाबद्दल तुमचे जे काही गैरसमज असतील ते दूर होतील. शिवाय या आठवड्यात नातेवाईक तुमच्या प्रेमावर लग्नाची मोहर उमटू शकतात. एकंदरीतच धनुराशीसाठी हा आठवड्याची सुरुवातच चंद्राच्या गुरु राशीत येण्याने होते, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या आशावादाला स्वतःचे स्थान मिळेल. धनुराशी, तुम्ही शक्यतांचा प्रकाश टाकत आहात, पण एक वळण आहे. गुरु लवकरच मागे वळतो आणि विचारतो, त्या सर्व विस्ताराची एक दिशा आहे का? तुम्ही प्रत्येक कल्पनेचा पाठलाग करू शकता किंवा काहीतरी अर्थपूर्ण असलेली कल्पना निवडू शकता. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तुमची ऊर्जा कशी खर्च करता हे विश्व पाहत आहे.
आठवड्याच्या शेवटी चंद्राचे गुरुग्रहाशी असलेले षटकोन दृष्टिकोन घेऊन येते. जे विखुरलेले वाटत होते ते आता उद्देशाने आधारित वाटते. प्रतिगामी म्हणजे शिक्षा नाही, ते देखभालीचे काम आहे. हे तुम्हाला आठवण करून देते की वाढ गतीने नाही तर अर्थाने मोजली जाते. तुमचे ध्येय उंच ठेवा, परंतु आवश्यकतेनुसार तुमचे लक्ष समायोजित करा. परंतु आवश्यकतेनुसार तुमचे लक्ष समायोजित करा. तुम्ही यश कसे दिसते हे पुन्हा लिहित आहात आणि ते मनोरंजक होत आहे. Dhanu rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक सात असेल आणि भाग्यवान रंग हा निळा असेल. आठवड्याचा संदेश आहे की संरचनेत स्वातंत्र्य फुलू द्या. एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.